अरे, घरात तुम्ही कधी आंबोळ्यांचं पीठ करून ठेवलं आहेत का? सिंधुताई साठे नावाच्या लेखिका आहेत, त्यांनी एक छान आंबोळीचं पीठ दिलं आहे, ज्याचा मी व्हिडिओ पण चॅनलवर टाकला आहे आणि त्याचं प्रमाण वगैरे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. असं आंबोळ्याचं पीठ करून घेतलं ना तर आयत्या वेळेला फक्त त्याच्यात तिखट मीठ, दुप्पट पाणी आणि क ठेचलेला लसूण हवा तर ऑप्शनल आहे असं घालायचं, एक चमचा दही घालायचं, पाच मिनटं मुरवायचं की अशी आंबोळ्या तयार होतात. आणि क या आंबोळ्या जर ब्रेकफास्टला केल्या तर पौष्टिक पण आहेतच आणि क एक एक ऑप्शन होतो आपल्याला ब्रेकफास्टसाठी पौष् आणि करून बघा, त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे, त्याच्यावरनं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आणि हो, कुठलंही धिरडं तुमचं जर चिकट असेल ना तर युक्ती काय करायची माहिती आहे का? डाळं असतं ना जे आपण चिवड्यात घालतो, त्याचं मिक्सरमध्ये पावडर करायची आणि एक दोन चमचे त्या पिठात घालायचं की ते धिरडं चिक.